हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता. तर आता नुकताच बुधगाव आणि कवलापूर यात्रा संपली. तर कवलापूर यात्रेत आपला स्टॉल लावला होता. तर लहानापासून अगदी मोठ्यांपर्यंत, वयस्कर माणसं होती त्यांच्यापर्यंत, महिला वर्ग असो, मुलं असो, मुली असो, लहान मुलं मुली असो, सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप छान सपोर्ट केला तुम्ही. त्यामुळं तुम्हा सर्वांचे पहिला मी आभार मानते. त्याचबरोबर आता आपला स्टॉल येतो आहे उपळावी, कुमटा फाटीपासून थोडंसं अंतरावर आहे. तर मंगळवारपासून उपळावीची यात्रा चालू होते. तिथं पण तुम्ही सर्वजण असाच रिस्पॉन्स द्याल अशी अपेक्षा आहे. तर तुम्ही खूप भरभरून प्रेम देतायच. मी कुठं तर कमी पडले कवलापूरच्या यात्रेत, लोकांना बसायला जागा मिळाली नाही, त्यामुळं बरेच जण परत गेले. काही जण लांबनं बघून लाजून लाजूनच मरत होते की आणि त्यांनी मला मेसेज पण केला आहे की आम्हाला तुमच्यासोबत व्हिडिओ करायचा होता किंवा सेल्फी काढायची होती, पण आम्हाला लाज वाटत होती म्हणून आम्ही तुमच्यासमोर आलो नाही. तर असं काही नाही, सेल्फी घ्यायची असेल तर तुम्ही बिनधास्त येऊ शकता, तुम्हाला फोटो मिळेल. व्हिडिओ करायचे असतील तर येऊन सांगा, आपण व्हिडिओ पण करूया. आणखी बऱ्याच जणांना वेळ देता आला नाही, व्हिडिओ करता आला नाही, त्याबद्दल सॉरी. नेक्स्ट टाईम जिथं असेल तिथं मी तुम्हाला 100% व्हिडिओ करायला देईन किंवा फोटो काढायला देईन. माझ्याकडून होतात तेवढ्या जणांना.